कुंडीमध्ये लावलेल्या टोमॅटोच्या झाडाची चांगली वाढ होऊन त्याच्यावरती भरपूर फुले फळे लागण्यासाठी सुरुवातीपासूनच या झाडाला वेळोवेळी योग्य ती खते देणे, काळजी घेणे हे आवश्यक असते, तरच पुढे जाऊन आपल्याला खूप सारे टोमॅटो या झाडावरती मिळत राहतात. नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले YouTube channel S P kitchen गार्डनिंगमध्ये. आज आपण टोमॅटोच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. झाडाच्या चांगल्या वाढीसाठी, भरपूर फुलाफळांसाठी झाडाला कोणकोणती खते द्यायची, झाडावरती कीड लागते तर त्यासाठी कोणते कीटकनाशक फवारायचे, झाडाची आता हिवाळ्यामध्ये काळजी कशी घ्यायची, या सगळ्या विषयीची माहिती देखील आपण पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. कुंडीमध्ये टोमॅटोचे रोप लावल्यानंतर जेव्हा ते अशा प्रकारे आठ ते दहा इंच एवढ्या उंचीचे होते तेव्हा मात्र याला कोणतेही एखादे नायट्रोजनयुक्त खत देणे हे आवश्यक असते, कारण खतामधील नायट्रोजनमुळे झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडाचा बुंदा हा मजबूत होऊन झाडावरती खूप सारे नवीन फुटवे येतात, नवीन फांद्या तयार होतात. त्याचबरोबर पानांचा आकार मोठा होऊन पाने हिरवीगार तजेलदार होतात. झाडाची पाने जेवढी हिरवी असतात तेवढीच आपले झाड निरोगी आणि सुदृढ असते. तर नायट्रोजनयुक्त खतामध्ये तुम्ही शेणखत, गांडूळ खत किंवा कंपोस्ट खत यासारख्या खतांचा देखील हा वापर करू शकता. हे खत देण्याबरोबरच या झाडाला भरपूर सूर्यप्रकाश मिळणे देखील अत्यंत गरजेचे असते, तरच हे झाड चांगले वाढते आणि पुढे जाऊन त्याला भरपूर फुले फळे लागतात. कुंडीमध्ये हे झाड जेव्हा आपण लावतो तेव्हा ते अशा ठिकाणी ठेवा ज्या ठिकाणी या झाडाला दिवसभर एक पाच ते सहा तास एवढे भरपूर असे ऊन मिळणे हे आवश्यक आहे, तरच हे झाड चांगले वाढते, नाहीतर झाडाची वाढ ही चांगली होत नाही. आता आपण टोमॅटोच्या झाडाला ज्या घरातील वस्तूंचा वापर करून खत तयार करून देणार आहोत त्यातील ही जी पहिली वस्तू आहे ते म्हणजे हे दही आहे. दही हे टोमॅटोच्या झाडांसाठी अतिशय फायदेशीर असे आहे. दह्यामध्ये हे कॅल्शियम, प्रोटीन यासारखे घटक हे जास्त प्रमाणामध्ये असतात, त्यामुळे आपल्या झाडाची वाढ ही चांगली होतेच, पण झाडावरील ज्या फांद्या आहेत त्या सुदृढ मजबूत होतात आणि झाडावरती जेव्हा टोमॅटो लागतात तेव्हा त्याचा आकार हा मोठा होऊन टोमॅटो चमकदार होण्यासाठी देखील याचा चांगला असा हा फायदा होतो. मात्र दह्याचा वापर करताना देखील हा आपल्याला प्रमाणशीर करायचा आहे, जास्ती करायचा नाहीये. दही हे खत म्हणून जसे काम करते तसेच ते कीटकनाशक म्हणून देखील हे खूप चांगले असे फायदेशीर आहे. तर या दह्याचा वापर करण्यासाठी मी या ठिकाणी एक लिटर हे साधे पाणी घेतलेले आहे. एक लिटर पाण्यामध्ये आपल्याला फक्त एक चमचा या प्रमाणामध्येच हे दही वापरायचे आहे. दही वापरताना ते नेहमी जुने आणि आंबट असेच घ्यावे, म्हणजे झाडाला त्याचा चांगला असा हा फायदा होईल. आता आपण हे जे पाणी तयार केले आहे त्याच्यामध्ये आपल्याला साधारण पाव ते अर्धा चमचा ही हळद देखील ही मिक्स करायची आहे.
हळद देखील ही खत म्हणून तसेच कीटकनाशक म्हणून झाडांना खूप फायदेशीर अशी आहे. अशा प्रकारे दही आणि हळद पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. या पाण्याचा आपण हा झाडावरती फवारा देखील करणार आहोत, कारण या दोन्ही वस्तू ह्या कीटकनाशक म्हणून छान काम करतात. मात्र जेव्हा कीटकनाशक म्हणून याचा वापर करतो तेव्हा त्याच्यामध्ये अजून पाणी मिक्स करून नंतरच फवारा करायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता, हे माझे टोमॅटोच्या झाडावरती तुम्हाला कसल्याही प्रकारची कीड ही दिसणार नाही, कारण या मी पाण्याचा फवारा पंधरा दिवसातून एकदा या टोमॅटोच्या झाडावरती हा केलेला आहे, त्यामुळे झाडावरती कीड ही लागलेली नाही. ताकाप्रमाणेच तुम्ही राख देखील पाण्यामध्ये मिक्स करून त्याचा फवारा केला तरी देखील झाडावरती कीड ही लागत नाही. झाडावरती ही कीड लागली तर आपल्या झाडाची वाढ होत नाही, त्यामुळे वेळोवेळी हे कीटकनाशक फवारणे देखील तितकेच महत्त्वाचे असते. आता आपण हे जे खत तयार केलेले आहे ते टोमॅटोच्या झाडाला देण्यापूर्वी झाडाच्या कुंडीतील माती देखील अशा प्रकारे हलवून थोडी मोकळी करावी, त्यामुळे आपण दिलेले खत हे मातीमध्ये व्यवस्थित मिक्स होईल. त्याचबरोबर अशा प्रकारची मातीमध्ये आपली झाडे देखील ही चांगली वाढतात. मातीमध्ये ऑक्सिजन खेळता राहतो, त्यामुळे ऑक्सिजन आपल्या झाडांना व्यवस्थित पोहोचला गेला की झाडांच्या मुळांची देखील वाढ चांगली होते. साहजिकच आपले झाड देखील हे चांगले वाढत राहते. टोमॅटोच्या झाडाला हे पाणी देताना देखील कुंडीतील मातीमध्ये हा ओलावा राहील इतपत पाणी देणे हे आवश्यक आहे. तर आता आपण हे जे खत तयार केलेले आहे ते झाडाला किती प्रमाणामध्ये द्यायचे, तर दहा ते बारा इंचाच्या कुंडीमध्ये लावलेल्या ह्या झाडाला एक मग या प्रमाणामध्ये हे खत पंधरा दिवसातून एकदा दिले तर झाडाची वाढ ही चांगली होईल आणि झाड फुलाफळाने अगदी भरगच्च होऊन जाईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.